पावसाळा संपल्यानंतर हिवाळा सुरू होतो आणि हिवाळ्यामध्ये आपल्या झाडांची ग्रोथ थोडी कमी होते आणि आपल्याला भरपूर काळजी घ्यावी लागते, कारण ह्यावेळेस म्हणतात ना डोरमान्सीमध्ये बरीचशी झाडं गेलेली असतात. परंतु मी माझ्या झाडांसाठी कोणकोणत्या गोष्टी करत असते तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर ही फुलं तुम्ही बघितली असेल, तर ही आहे मागच्या वर्षीची शेवंतीची फुलं. तर ही कशी येतात बरं, चला बघूया मी झाडांसाठी काय केलेलं आहे. तर बघा, असं माझं टेरेस गार्डन आहे. तर हे आहे पोर्चवरील. तर बरीचशी झाडं आता पावसाळ्यामध्ये काय झालं, थोडंसं मी कंटाळा केला आणि खूप झाडं अस्ताव्यस्त वाढलेली होती. आणि बघा शेवंतीला भरपूर कळ्या आलेल्या आहेत, परंतु झाड हे टवटवीत दिसत नाही. तर आता बघा बरेचसे महिने जातात, जसं की मी फेब्रुवारी महिन्यामध्ये बऱ्याचशा झाडांची कटिंग केली किंवा त्यांची मुळं कट केली आणि रिपोर्ट केले, बऱ्याचशा गोष्टी केल्या. तर बघा हे झाडसुद्धा कसं झालेलं आहे. तर अशी बरीचशी झाडं ही अस्ताव्यस्त वाढली आणि पानं काही सुकलेली, काही खराब झालेली. तर पावसाळ्यामध्ये भरपूर झाडं ही अशा प्रकारे होत असतात. तर आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि बघा आता फेब्रुवारी नंतर म्हणजे जवळजवळ भरपूर महिने गेली आणि झाडं अशी झाली. तर आता मला ह्या झाडांचं शिफ्टिंगपासून सर्व काही स्वच्छता करायची आहे. तर मी ती कशी के करत असते असे माझे बरेचसे व्हिडिओज माझ्या या चॅनलवर आहे, तुम्ही त्यामार्फतसुद्धा आयडियाज घेऊ शकता. तर बघा अशा प्रकारे पोर्चवरील जी जागा आहे ती मी थोडी स्वच्छ करण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. तर जी झाडं आहेत बघा अशा प्रकारे सगळे एकत्र जमा केली आणि ते एक एक कुंडीमधून मी प्रत्येक झाड हे थोडं माती काढणार किंवा त्यांना खतं टाकणार, कटिंग करणार आहे. तर बरेचसे जण म्हणतात की ह्या महिन्यामध्ये करतात किंवा करतात नाही, मला काही माहीत नाही, परंतु माझं असंच आहे. थोडाफार नाश्तासुद्धा मी केलेला आहे मधल्या वेळेमध्ये. तर बघा ही झाडं आहेत, तर प्रत्येक झाड आता कट करून टाकणार आहे. बऱ्याचदा झाडांना भरपूर फुलं लागतात आणि लागल्यानंतर कालांतराने काय होतं, झाड भरपूर मोठं होतं आणि थोडं स्टॉप होतं फुलांचं आणि कमी फुलं यायला लागतात.
तर बघा आपण जी झाडं आहेत ना तर त्यांची जी मुळं आहेत ना ती कट केली पाहिजे वेळच्या वेळी किंवा त्यांच्या मातीमध्ये कधीकधी काय गोंगलगायासुद्धा होत असतात, तर यामुळे सुद्धा भरपूर झाडंही खराब होतात. तर अशा एक नाही तर अनेक समस्या असतात आणि त्याच आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. तर खराब झालेली पानं असो किंवा सुकलेली दा फान फांद्या असो, हे सर्व काही कट करणं खूप महत्त्वाचं आहे. आता बघा ही जी झाडं आहेत ना ही मी मागच्या वर्षी आणली होती आणि खूप छान बंचसारखी फुलं येतात याला. तर आता हे सगळं मी कट करून टाकणार आहे. तर बघा अशा प्रकारे कट केलेलं आहे, कारण आता कळ्यांचा सीझन आहे आणि भरपूर फुलंसुद्धा येणार आहे. साधारणतः हे काम करता करता मला सायंकाळच झालेली होती, परंतु ठरवलं आता की आपल्याला त्या दोन कुंड्या लास्ट आहेत त्या करायच्याच आहे. तर ती आहे म्हणजे शेवंतीची कुंडी. तर बघा अशा प्रकारे मी तिला बाहेर काढून घेतलं, कारण आता बघा तिची ग्रोथ जरी झालेली आहे, तिला कळ्या भरपूर आलेल्या आहे, परंतु आता खाली मुळं खूप वाढलेली होती आणि पानं अशी निस्तेज वाटत होती, एवढी टवटवीत दिसत नव्हती. कारण ज्यावेळेस कुंडीमध्ये मुळं वाढायला लागतात तेव्हा फुलांना कळ्यांना जे अन्न द्रव्य म्हणतो आपण ते मिळणं कमी होतं, म्हणून आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात. तर बघा मी टोपलीभर असं घरातलं निर्मल्य फुलांचं आणि भाजीपाला, केळ्यांची सालं सर्व काही जमा करून ठेवलेलं होतं. ते सुरुवातीला कुंडीमध्ये अशा प्रकारे खाली टाकून दिलं आणि त्याच्यावर आता मी थोडंफार कोकोपीट, निमोनी पेंड आणि थोडी माती असं मिक्स करून टाकणार आहे. तर बघा सुरुवातीला मी जी कुंडी आहे त्यामधील माती थोडी निम्मी कमी करून घेतली. तर बघा हे करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा हे आपण करत असताना याच्यामध्ये कधी कधी गोंगलगायासुद्धा निघतात, तर आपल्याला ते सुद्धा समजून जातं आणि आपलं झाड कुठे खराब झालेलं आहे किंवा नाही, किंवा यांच्या मुळा खूप मोठ्या झालेल्या आहे का, झाल्या असतील तर आपण ते कटसुद्धा करू शकतो. तर म्हणून अशा प्रकारे मी निम्मी माती काढून घेतली आणि आता बघू शकता अशा प्रकारे कुंडीमध्ये ते टाकून दिलं बाकीचं. आणि आता जो म्हणजे उरलेली जी माती वगैरे आहे ना ती छान मिक्स करून घेतली आणि टाकून दिली. तर बघा हे करत असताना एक फांदी तुटून गेली, तिलासुद्धा खूप कळ्या आलेल्या होत्या. परंतु आता माझ्याकडे ज्या शेवंतीच्या भरपूर कुंड्या आहेत ना सगळ्यांनाच एवढी कळ्या आलेली आहेत, त्याच्यामुळे मला थोडं काही एवढं वाटलं नाही. तर म्हटलं चला आता ही सुद्धा फांदी आपण लावून घेऊया. तर ती फांदी नंतर लावून घेणार आहे मी. तर बघा असं करत असताना जवळजवळ रात्र झाली, मला थोडंफार अंधारच पडलेला होता, परून हातात घेतलेलं काम संपवायचं होतं. आता दिवस उगवला म्हणजे दुसरा दिवस. तर बघा सगळी झाडं मी अशा प्रकारे ठेवलेली आहेत. तर आदल्या दिवशी मी जी काही कटिंग्स केली किंवा कुंडीमध्ये माती टाकली, काही झाडांच्या फांद्या कट केल्या, काही झाडांची मुळं कट केली, काही परत उपटून नवीन लावली आणि माती निम्मी कमी केली.
तर सगळ्या झाडांना अशा प्रकारेच केलेलं आहे. थोडं थोडं कोकोपीट टाकलं त्याच्यामध्ये आणि नीमखल्ली, निमोनी पेंड म्हणतो आपण, तर ते सुद्धा टाकलेलं आहे. तर यामुळे काय होईल, आपल्या झाडांना कीड लागत नाही आणि किडेसुद्धा होत नाही. ते जंतुनाशक असतं आणि आपल्या झाडांचं संरक्षण करतं. तर बघा अशा प्रकारे आदल्या दिवशी सगळी झाडं मी नीटनेटकी केली आणि छानपैकी अशी व्यवस्थित ठेवलेली आहे. आता ह्या वालालासुद्धा भरपूर फुलं आलेली आहेत. ह्या ठिकाणी छोट्या कुंडीमध्ये आहे आणि शेवंती बघू शकता. तर अशा प्रकारे आता दिसायला लागलेली आहे. साधारणतः जेव्हा फुलं येतील ना, मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल हे सुद्धा झाड की कशा प्रकारे फुलं आलेली आहेत. तर बघा इथे जे देवरूपी झाडं आहेत, बेलाचं झाड आहे, आवळ्याचं झाड आहे, त्याच्यामध्ये रुईचं आहे आणि इकडे ह्या साईडला आहे ते उंबराचं आहे. अशी सगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि यांचीसुद्धा मी कटिंग केलेली आहे. ज्यावेळेस मी यांच्या फांद्या वगैरे कट करते तर मी परत त्या कुंडीमध्येच टाकत असते, कचऱ्यात फेकत नाही. तुळससुद्धा कट केली म्हणजे तीसुद्धा मी कुंडी भरतानाच टाकत असते. तर बघा अशा प्रकारे अगदी झाडं ही स्वच्छ नीटनेटकी ठेवून झालेली आहे. आणि तुळससुद्धा आपली बऱ्याचदा खराब होते ना, तर तिच्या फांद्या म्हणा पानं ही सुद्धा काढून टाकायच्या. लाजाळूचं झाडसुद्धा मी कमी करून टाकलेलं आहे. तर ह्या कुंडीमध्ये खूप वाढून गेलेलं होतं. तर चला आता बघूया मी घरामध्ये जी प्लांटर ठेवलेली आहेत, झाडं ठेवलेली आहेत, त्यांचीसुद्धा काळजी कशी घेत असते. तर बघा अशा प्रकारे सर्व पसाराच झालेला होता खरं तर. साधारणतः मला हे सर्व करण्यासाठी तीन दिवस लागणार आहे. तर आजचा हा दुसरा दिवस आहे आणि ह्या गॅलरीमध्ये सुद्धा बघू शकता अशा प्रकारे सर्व काही ठेवलेलं होतं. तर आज म्हटलं चला आपण ही सुद्धा स्वच्छता करूया. त्यामध्ये ड्रम, ड्रमवरील झाकण आणि जे काही कपडे मी टाकलेले आहेत ते आणि कूलर आहेत, कूलरच्या वरती जो कपडा टाकलेला तो सगळं काही आवरायचं होतं. तर त्याआधी मी गॅलरी स्वच्छ करून नीटनेटकी ठेवली आणि इकडे आलेली आहे. तर ही झाडं आहेत ना, ही त्या गॅलरीमधीलच आहे बऱ्यापैकी. आता आपण बऱ्याचदा काय करतो, इंडोर प्लांट लावतो, परंतु आपल्याकडून बऱ्याच चुका होतात. त्या म्हणजे आपण अगदी खूप पाणी टाकून देतो, तर कधी बऱ्याच दिवस टाकले जात नाही, यामुळे त्यांची मुळंही खराब होतात. तर तसंच काहीसं झालेलं आहे. तर आपण ज्यावेळेस घरामध्ये स्नेक प्लांट वगैरे लावतो ना, तर त्याला अगदी कमी पाण्याची आवश्यकता असते. तर आपण त्याबद्दलसुद्धा आज बघणार आहोत. तर माझ्याकडे बऱ्याच व्हरायटींमध्ये आहेत. तर बघा हे जे आहे तर हे काढलेलं आहे मी त्याच्यातून कुंडीतून. तर याला काही मुळं म्हणजे याची वाढलीच नाही एवढी, तर खराब झाली बाकीची. तर बघा हे जे आहे तर निमखल्ली आहे.
तर जी माती मी कुंडीमधून बाहेर काढली ना त्याच्यामध्ये आता नीमखली टाकणार आहे आणि कोकोपीट. तर बघा जास्त प्रमाणात कोकोपीट घ्यायचं आहे. अगदी आपण ज्यावेळेस कुंडीमध्ये स्नेक प्लांट लावतो तर त्याला मातीची म्हणजे कमी गरज असते. मी तुम्हाला एक कुंडी पुढे दाखवणारच आहे की माझा नुसतं कोकोपीटमध्ये लावल्यानंतर त्याची ग्रोथ कशी झालेली आहे. आता हे झाड आहे तर याला छान आता खालून पाली फुटायला लागलेली आहेत, कोंब यायला लागलेले आहेत, म्हणून विचार केला शिफ्ट करूया. तर बघा अशा प्रकारे ते खाली निघालेलं आहे. तर याच्यामध्ये दोन तीन रोपं होती ना तर त्यांचं बघा कशा प्रकारे मूळ झालेलं आहे, म्हणजे ते खराब झालेलं आहे. आणि म्हणूनच मला खरं हे सर्व काही करायचं होतं. आपल्याला बऱ्याचदा कळत नाही की खाली मातीमध्ये काय होत आहे. तर बरेच किडे किटाणू जे असतात झालेले तर ते कधी कधी काय करतात, खालचं जे मूळ आहे ते खाऊन टाकतात किंवा पाण्यामुळे सडूसुद्धा शकतं. तर हे सर्व टाळण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी कराव्याच लागतात. तर बघा अशा प्रकारे मी कुंडी आधी भरून घेतली छान आणि एकच हे रोप याच्यामध्ये लावणार आहे, बाकीची मी काढून टाकली. ह्यावेळेस ठरवलं की आपण हे बऱ्याच ठिकाणी लावूया आणि काही मी आउटडोअरसुद्धा लावणार आहे. तर मला याची जास्त ग्रोथ झालेली बघायची आहे. आता हे स्नेक प्लांट बघा, तर हे सुद्धा खराब होऊन गेलं बघा, याची मुळं पूर्ण सडून गेली. तर ही कुंडी खूप फुल भरून गेली होती, इतकं छान वाढलेलं होतं, पण मला वाटतं जास्त पाणी आणि बरेच दिवस झाले तर लक्ष दिल्या गेलं नाही, तर म्हणून ही अशी गोष्ट घडलेली आहे. आता मला ह्या कुंडीमध्ये सुद्धा परत शिफ्टिंग करायचं आहे स्नेक प्लांटचं, म्हणून मी ह्या कुंडीतील मातीसुद्धा पूर्ण काढून घेतली. आणि बघा याच्यामध्ये आता म्हणूनच मी नीमखली प्रत्येक याच्यात टाकत आहे, जेणेकरून ती म्हणजे आपले जंतुनाशक असते आणि आपल्या कुंडीमध्ये जी झाडं आहेत त्यांची काळजीसुद्धा घेत असते आणि किटाणू जे असतात ते होत नाही. तर सुरुवातीला अशा प्रकारे नारळाच्या शेंड्या टाकून घेतल्या आणि निमोनी पेंट कोकोपीट मिक्स केलेली माती याच्यामध्ये मी टाकलेली आहे. तर ह्या इनडोअर प्लांटमध्ये म्हणजे येतात ह्या कुंड्या सगळ्या माझ्या, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये आणखी दुसरं काही टाकलं नाही, कारण शेणखत तर माझ्याकडे सध्या अवेलेबल नाहीच आणि जे आहे त्यातूनच मी हे तयार केलेलं आहे. तर बघा बाहेर जर झाडं लावायची असेल तर मी बऱ्याचशा गोष्टी करते, त्याच्यामध्ये पानं वगैरे टाकते झाडांची सुकलेली वगैरे, परंतु हे इनडोअर आहे तर म्हणूनच घरात म्हणजे खराब न व्हावे झाडं म्हणून मी अशा प्रकारे ते लावणार आहे. तर ह्या कुंडीमध्ये काही स्नेक प्लांट लावलेली आहे, काही दुसऱ्या कुंडीत लावलेली आहे. तर अशा प्रकारे लावून झाली. तर बघा हे मी मला साधारणतः आता दीड दोन वर्ष झाले तर मी एकच पान लावलेलं होतं याच्यामध्ये, तर त्याची ग्रोथ बघू शकता कशा प्रकारे झालेली आहे. तर बघा आजूबाजूला भरपूर याला रोपं आलेली आहेत आणि याची रोपं सु रोपांची जी मुळं आहेत ना ती अगदी छान आहेत बघा. तर मी हे झाड जे आहे ना तर हे फक्त कोकोपीटमध्ये लावलेलं आहे, त्याचा परिणाम तुम्ही बघितला असेल.
तर काय होतं, पाण्याचा निचरा अगदी छान होतो याच्यातून. खाली तळाला आपण होल ठेवतो, त्या होलावर आपण नारळाची शेंडी म्हणा किंवा एखादा विटेचा तुकडा असं काही ना काही ठेवतोच आणि त्याच्यानंतर कुंडी भरत असतो अशा प्रकारे. तर बघा मी सध्या जास्त करून याच्यात कोकोपीटच टाकलेलं आहे आणि अगदी मातीचं प्रमाण कमी ठेवलं, कारण माझा हा अनुभव खूप छान आलेला आहे मला ह्या झाडाबद्दल, म्हणून म्हटलं चला कोकोपीटमध्येच हे लावूया. कारण बघा एकच लावलं याच्यामध्ये मी, तर पाण्याचा निचरा चांगला होतो आणि झाड सडत नाही आणि छान ग्रोथ होते बघा. तर हे एक लावलेलं आहे आणि मोठ्या कुंडीमध्ये बाकीचं हे सर्व काही लावून दिलेलं आहे. तर एका पानापासून आपण भरपूर तयार करू शकतो. तर बघा अशा प्रकारे मी सध्या ठेवलेलं आहे, थोडा पसाराच होता तर आपण परत नंतर बघूया. आता ही गॅलरी बघू शकता, आधी स्वच्छ करून घेतली, त्याच्यानंतर या ठिकाणी मी बऱ्याचशी झाडंसुद्धा ठेवलेली आहेत. तर जी पूर्वीची जी काढून टाकली, इथे एक वेल लावलेला आहे, तर मनी प्लांटसारखाच आहे पण तो मनी प्लांट नाही, थोडा वेगळा आहे. आणि थोडी आर्टिफिशियल फुलंसुद्धा या ठिकाणी मी बरीचशी लावलेली आहेत. आज भरपूर छान स्वच्छता केली. तर बघा इथे जे आमचं ए सी आहे ना, ए सीच्या बॉक्सच्या मागच्या साईडला चिमण्यांनी घरटं केलेलं आहे, तर हे दुसऱ्यांदा केलेलं आहे या ठिकाणी. आणि बघा इथे जी आहे रातराणी लावलेली आहे, काही झेडझेड प्लांट आहे, अशी वेगवेगळ्या प्रकारची प्लांटसुद्धा ठेवलेली आहेत. आणि हा डॉगी तर फार जुनाच आहे माझा, सॉफ्टाईजमधला. तर अशा प्रकारे स्वच्छता केली आणि छान प्रकारे मलासुद्धा खूप भारी वाटत होतं बरं का. बेडरूमची गॅलरी आहे आमची आणि बघा अस्तव्यस्त न ठेवता आपण अशा प्रकारे स्वच्छ जर ठेवली तर आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि ज्यावेळेस आपण बेडरूममध्ये आलो ना, हे डोअर जरी उघडलं तरीसुद्धा मनालासुद्धा समाधान वाटतं. तर अशीच ही गॅलरी झालेली आहे. तर चिमणीचं घरटं फार जुनं आहे ते, तर आम्ही बघितलं अंडी आहे त्याच्यामध्ये राहू दिलं. तर अशा प्रकारे बघा या ठिकाणीसुद्धा मी थोडंसं फुलं वगैरे भरपूर लावलेली आहेत आणि खूप छान वाटते. आणि इथे ग्रीन कापड लावलेलं आहे. पूर्वी ही गॅलरी ओपन होती, तर मला ते आवडत नव्हतं म्हणून मी काही अंतरापर्यंत ग्रीन नेट लावून घेतलेली आहे. तर चला आता बघा इकडचं जे आहे झाडं लावलेली, तर ती आज छान झालेली आहेत. तर मी तुम्हाला परत डबल का दाखवत आहे, तर बघा याच्यामध्ये काही कुंड्या ज्या आहेत ना, तर काही गुलाबाच्या होत्या, काही शेवंतीच्या होत्या, काही मनी प्लांटच्या होत्या, अशा वेगवेगळ्या झाडांच्या होत्या. तर प्रत्येक झाडांना मला म्हणजे खत वगैरे टाकून छान व्यवस्थित केलेलं आहे. तर बघा म्हणजे जरी आपण उपटून जरी लावलेलं असलं तरीसुद्धा ते झाड खूप छान वाटतं. तर इथे एक झाड हँगिंगमध्ये लावलेलं आहे. तर आज बघा पूर्ण पोर्च स्वच्छ धुवून घेतला छान, कारण काल मला वेळ मिळाला नाही आणि तर म्हणूनच म्हटलं चला आपण आज हे सर्व काही स्वच्छ करूया. तर अशा प्रकारे हे नीटनेटकं करून झालेलं आहे. तर बेडरूममधली जी गॅलरी आहे ती झाडं आता मी या ठिकाणी लावलेली आहेत. कुंड्या मात्र बदललेल्या आहेत, फक्त झाडांचं शिफ्टिंग केलेलं आहे.
कारण आपण म्हणतो ना, तेच तेच झाडं बघून आपण बोर होऊन जातो. तर आपण अदलाबदल केली म्हणजे आपली झाडंही छान वाढतात. तर अशा प्रकारे आदल्या दिवशी केली होती झाडांची स्वच्छता आणि झाडंसुद्धा बदलून टाकलेली आहेत. यांच्यामध्ये जे स्टोन टाकलेले होते ना ते मी काढून टाकलेले आहेत आणि धुवून ठेवलेले आहेत. नंतर बघेल आता मी काय करेल. तर आता बघा ही जी जागा आहे या ठिकाणी आता व्यवस्थित ह्या कुंड्या ठेवून झालेल्या आहे, यांची स्वच्छता झालेली आहे. मात्र आता काही काही कुंड्या थोड्या बाहेरून माती लागलेली आहे, तर आता एखाद दिवशी सगळं काही स्वच्छ करणारच आहे. तर बघा अशा प्रकारे आपण ही इंडोर प्लांट आपल्या घरामध्ये लावू शकतो. तर ही झाडं जी आहेत ती ऑक्सिजन देण्याचं काम करतात. अगदी जाऊ द्या, ऑक्सिजन म्हणण्यापेक्षा आपल्याला मनाला समाधान वाटतं. आणि आपल्या घरामध्ये सुद्धा असं हिरवंगार झाडं जर आपण बघितली तर खूप छान प्रसन्न वाटत असतं. दिवसाची सुरुवात खूप छान प्रकारे होत असते. तर बघा अशा प्रकारे मोठ्यापासून लहानांपर्यंत लाईनशीर या कुंड्या मी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आता आली आहे मी टेरेसवर. आता टेरेसवरील सुद्धा झाडं स्वच्छ करायची आहे. तर बघा अशा प्रकारे झालेली आहे वाढ वगैरे आणि बऱ्याचशा झाडांना कळ्या आलेल्या आहेत. हे जास्वंद बघू शकता कशा प्रकारे झालेलं आहे, अगदी पानं पिवळी व्हायला लागलेली आहेत. तर याचंसुद्धा कारण आपण ते बघणार आहोत पुढे. आणि हे जास्वंद बघू शकता. तर हे जे आहे बाप्पांची जी मूर्ती होती तर ती मूर्तीची माती मी यामध्ये टाकली होती आणि झाड लावलं होतं. तर बघा आपण विसर्जन करतो नदी तलावांमध्ये, परंतु मी घरीच करते शाडूच्या मातीचं, तर त्यामध्येच मी हे झाड लावलं होतं. आता प्रत्येक झाड आहे शेवंतीचं, तर मला ते रिपोर्ट करायचं आहे, म्हणजे ते काढून मी परत लावणार आहे. तर बघा मी पूर्ण न काढता निम्मी माती काढून घेतलेली आहे. कारण काय होतं, आता झाडांना कळ्या तर छान आलेल्या आहेत, परंतु फुलसुद्धा छान उमलायला पाहिजे, म्हणून आपण बऱ्याचदा खत वगैरे टाकत असतो. परंतु आता मी काय करणार आहे, ही माती काढून घेईल आणि काही मुळासुद्धा याच्या का कट केलेले आहेत आणि अशा प्रकारे कुंडीमध्ये खाली थोड्याशा नारळाच्या शेंड्या टाकल्या. हे टोपलीमध्ये मी मोबा-, मोबाईल ठेवत असते, कारण काम करत असताना मोबाईल ठेवायलासुद्धा जागा पाहिजे, म्हणून मी त्यामध्येच ठेवते. आणि आज मी कुंडी भरत असताना राखेचं वापर केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी राख टाकलेली आहे. तर राखसुद्धा जंतुनाशक आहे. आपल्या जे झाडांमधील जे किडे वगैरे असतात जमिनी मातीमध्ये ते मारून टाकत असते आणि खूप उपयोग उपयुक्त आहे. तर अशा प्रकारे मी प्रत्येक कुंडीही भरणार आहे. तर बघा यालासुद्धा भरपूर कड्या आलेल्या आहेत. तर प्रत्येक कुंडीमधील झाड मी काढून घेतलं आणि बघा याच्यामध्ये सुद्धा असा पाला पाचोळा टाकलेला आहे, काही निमखली टाकलेली आहेत.
काही निर्माल्य, काही म्हणजे झाडांच्या वरती मी काय करायची, वरती भाजीपाला वगैरे टाकून द्यायची ना, तर तो सुकलेला. बरीचशी झाडं ही अशीच खराब होत चालली होती, तर मला त्यांना वाचवणं गरजेचं होतं. आणि शेवंतीला भरपूर कळ्या आलेल्या आहेत, तर त्यांची फुलंसुद्धा छान उमलावी म्हणून मी हे सर्व काही करत आहे. ही शेवंती बघू शकता आहे, याला कळ्या भरपूर, परंतु पानांचा कलर बघितला का तुम्ही कसा आहे, तर हेच मला टाळायचं होतं आणि म्हणूनच मी सर्व काही करत आहे. तर मी ज्यावेळेस शेवंती लावली तर प्रत्येक फांदी कट करून मी त्याच्यामध्येच कोसलेली आहे किंवा त्याची रोपं तयार केली आणि म्हणूनच माझं प्रत्येक झाड असं झुपकेदार तयार झालं. आता ही जास्वंद आहे बघा, ही सुद्धा खूप मोठी झालेली आहे. याची मुळंसुद्धा मी आता कट करून घेणार आहे. ज्यावेळेस आपल्या कुंडीमध्ये मुळांची वाढ व्हायला लागते खूप प्रमाणामध्ये, त्यावेळेस आपल्या झाडांना जी कळ्या वगैरे फुलं येण्याचं प्रमाण जे आहे ते कमी व्हायला लागतं. तर आपल्याला जास्त फुलं आणि ह्या झाडाला कळ्या हव्या असतील तर आपल्याला त्यांची जी मुळं आहेत ती कमी करावी लागतात आणि परत त्यांना रिपॉट करून परत खतं वगैरे टाकून अशा प्रकारे लावावं लागतं आणि नंतरच आपल्याला इतकी छान ग्रोथ बघायला मिळते. तर बघा, ज्या तुळस आहेत काही तर त्यासुद्धा पावसामुळे खूप खराब झालेल्या होत्या, तर त्यासुद्धा मी कट करून टाकलेल्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे छोट्या छोट्या कुंडींमध्ये लावलेल्या होत्या. आता यांना छान नवीन पालवी फुटेल आणि छान बहर येईल तुळशीलासुद्धा. तर तुळशीसुद्धा आपण ज्यावेळेस मंजुळा यायला सुरुवात होते तर मंजुळा काढून टाकायच्या, म्हणजे वरती बारीक बारीक किडेसुद्धा होत नाही आणि आपली तुळस छान हिरवीगार टवटवीत दिसते. तर बघा, मी हे सगळं टेरेस गार्डन अशा प्रकारे स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर बघा, मी हे का करते तर तुम्हाला समजलं असेल की ज्यावेळेस आपण झाडांची वाढ चांगली व्हावी, फुलं चांगले यावे, तर आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घ्यावीच लागते. तर त्यांची झालेली जी मोठी मुळं आहेत ती कट करावी लागतात आणि त्यांना परत नवीन खतं वगैरे टाकून लावायचं असतं. आणि फांद्या जर जास्त झाल्या असतील, खराब झालेल्या असतील तर त्या संपूर्ण काढून घ्यायच्या आणि परत ते आपण कुंडीमध्ये झाड लावायचं आणि नंतरच आपल्याला अशी छान छान फुलं आपल्या झाडाला बघायला मिळतात. तर बघा, ह्या तुझी शेवंती लावलेली आहेत मी पाच सहा कुंड्यांमध्ये, तर यांची काळजी घेतल्यामुळेच एवढ्या झाडांना छान कळ्या आलेली आहेत. आता हे मी शिफ्ट केलेलं आहे, सूर्यप्रकाशामध्ये झाडं ठेवलेली आहेत. पूर्वी थोडं सावलीमध्ये होती म्हणून ती फुलं उमलत नव्हती. आता ज्यावेळेस पूर्ण फुलं उमलून झाडं अगदी छान दिसतील ना, तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर तुम्हाला माझी ही दिलेली माहिती कशी वाटली आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.